आम्ही या मैदानाची जवळपास 4-5 दिवसापासून वाट पाहत होतो की बाबा मैदान कशा पद्धतीने होणार आहे. आणि ज्यावेळी मैदानात आलो आणि मैदानाची रूपरेषा बघितली तर खूप आयोजन छान. त्याच्यामध्ये आम्ही आमचा घरचा बैल विश्वदानांनी आता जस्ट घेतला, आमच्या मित्रांचा बैल धनुष म्हणून, तो बैल आम्ही दुसऱ्यामध्ये घेऊन आलो. आणि
आणि शेठ, आता थार कधी दिसेल तरी मैदानात आपल्याला?
थार
आमचे जेव्हा बैल पळला कुठल्याही बिंचोरच्या मैदानात वरती जायचं असेल तर आमचा सगळा मित्रपरिवार, पूर्ण आमच्या कडा परिसरातील पूर्ण मित्रपरिवार आमच्या सोबत नेहमीच असतो.
पायऱ्याचं काय
नियोजन आमचे छोटे बंधू आहे नाना माने आणि सचिन शेठ यांचं बोलणं झालं आणि यांनी ते नियोजन केलं दोन्ही बैलांचं एकत्र पळण्याचं.
हां. मित्रांनो, आजच्या मुलाखतीमध्ये आपण सचिन शेठ घरत यांच्यासोबत असणारे विशूदादा कडावकर यांचा धनुष आणि नाशिकचा मौजा या दोघांची या व्हिडिओमार्फत आपण मुलाखत घेणार आहोत. आणि ही छोटी मुलाखत असणार आहे आपली, तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत, तुम्हालाही आवडेल. तर चला पाहूयात. तर मित्रांनो, आजच्या मुंबई महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये आपले सचिन शेठ घरत म्हणजेच सुप्रसिद्ध गाडा मालक म्हणून ज्यांची ओळख आहे सचिन शेठ घरत, विशूदादा कडावकर आणि संपूर्ण गावातील मित्रपरिवार त्यांचं संपूर्ण आपल्यासमोर आहे. आणि आज त्यांच्याकडून आपण थोडी छोटीशी मुलाखत घेणार आहोत. नमस्कार शेठ.
नमस्कार.
तर आज कसं काय मैदानाचं नियोजन वाटतं? मुंबईमध्ये पहिल्यांदा आपल्या मुंबई महाराष्ट्र केसरी होतं, काय सांगाल शेठ?
सर्वप्रथम तर मुंबईमध्ये तीन गाड्या शेकड्यांचा जो मैदान होतोय आणि त्या मैदानाचं नाव आहे मुंबई महाराष्ट्र केसरी. प्रथमतः मुंबई महाराष्ट्र केसरी जे आयोजन केलं त्याचे आयोजक राज पाटील यांना मी धन्यवाद देतो, कारण मुंबईमध्ये हा तीन गाड्यांचा मैदान हा प्रथमच होतोय. आणि आम्ही या मैदानाची जवळपास 4-5 दिवसापासून वाट पाहत होतो की बाबा मैदान कशा पद्धतीने होणार आहे. आणि ज्यावेळी मैदानात आलो आणि मैदानाची रूपरेषा बघितली तर खूप आयोजन छान, कारण मुंबईचा जो काही खेळ आहे तो बैलगाडीतला बिंजोडचा शर्यतीचा खेळ असतो, त्याच्यामध्ये दोन गाड्या पळवल्या जातात. आणि इथे जे प्रथमच तीन गाडी म्हणजे तीन फेऱ्यांचं मैदान, आणि शक्यतो मुंबईच्या प्रेक्षकांना हा असं म्हणावं लागेल का हा नवीनच एक पर्व मिळाला आहे. आणि याच्यामध्ये आम्ही आमचा घरचा बैल विश्वदानांनी आता जस्ट घेतला, आमच्या मित्रांचा बैल धनुष म्हणून, तो बैल आम्ही दुसऱ्यामध्ये घेऊन आलो. आणि त्याच्याबरोबर आमचे नाशिकचे मित्र नाना आहेत, त्या नानांचा मौजा हिंद केसरी मौजा म्हणून,
ते आज दोघांचा पायरा आहे, मौजा आणि आपला धनुष.
मौजा आणि धनुष.
तर दादा, आज मुंबईकरांना म्हणजे मुंबईतील जेवढे पण गाडा मालक आहेत त्यांना खूप आनंद झाला की छकडी शर्यतीला जास्तीत जास्त आज मुंबईतली बैलं दिसतात. काय सांगाल दादा?
पण नक्कीच, कारण असं मैदान मुंबईमध्ये हा प्रथमच होत आहे, तर मुंबईच्या प्रेक्षकांना त्याची उत्सुकता लागली होती का बाबा तीन फेऱ्याचा मैदान कसा असतो आणि कशा पद्धतीने पार पडेल. त्याच्यामुळं प्रेक्षक आवर्जन खूप इथं जवळपास 25 ते 30 हजार लोक पाहण्यासाठी आलेले आहेत.
आणि शेठ, आज धनुषचा पळ कसा वाटला आज गटामध्ये?
नाही, खूप छान. आमची गाडी गट क्रमांक 3 मध्ये चाकोरी क्रमांक 3 वरती आली होती आणि आमचे ड्रायव्हर मुंबईचे ज्ञानी ड्रायव्हर आहेत. गाडी चांगल्याच गटाला बस गट पास झालेला आहे.
भारीच बघा. आणि शेठ, धनुष घाटावरती कधी जातो का, कधी असतो का?
नाही नाही, आता तीन फेऱ्यांच्या मैदानाला प्रथमच आपण आणलाय मुंबईच्या.
हा
पुढे नक्की नियोजन करू आपण, घाटावर जायचा प्रयत्न करू.
है ना. आणि शेठ, आता थार कधी दिसेल तरी मैदानात आपल्याला?
थार आता खूप लहान आहे, थारला पहिला एक फेरा काढला आपण आणि दिसेल लवकरच.
हा, लवकरच दिसेल. हा. तर खरंच खूप खूप धन्यवाद दादा. म्हणजे असेच शेठ लोक असल्यावरती आपल्याला मुंबईतल्या मैदानामध्ये खूप आनंद होतो तुम्हाला भेटल्यानंतर. आणि दादा, हा जो काही तुमचा मित्रपरिवार आहे आज तुमच्यासोबत, म्हणजेच कडाव गावातील म्हणा किंवा ओवळे गावातील तुमच्यासोबत असतो हरवेळेस, काय सांगाल दादा त्यांच्याबद्दल?
आमचे छोटे भाऊ विशुदा बोलतील बघा याबद्दल.
विशू दादा, बोला तुम्ही काहीतरी.
आमचे जेव्हा बैल पळला कुठल्याही बिंचोरच्या मैदानात किंवा वरती जायचं असेल तर आमचा सगळा मित्रपरिवार, पूर्ण आमच्या कडा परिसरातील पूर्ण मित्रपरिवार आमच्या सोबत नेहमीच असतो.
आणि विशू दादा, आता आज तरी एकच आपला धनुष आणि दुसरा नाशिकचा एक बैल आणलेला.
नाशिकचा बैल
बाकी बैल आता तुमच्या दावणीला किती असतील तरी?
एक तरी एक पाच एक बैल आहेत अजून त्यावेळी.
है ना. दादा, बिंजोडचा खेळ बरा वाटतो का छकडी शर्यत, काय सांगाल दोघातली?
छकडी शर्यत बरं वाटतं बिंचोरपेक्षा.
है ना. आणि मुंबईमध्ये आपल्याला पहिल्यांदा छकडी शर्यत बघायला भेटली, काय सांगाल दादा?
हो हो, खूप म्हणजे चांगलं आयोजन झालेलं आहे इथं.
हा.
सायराजदादा पाटील यांनी हे चांगलं आयोजन केलेलं आहे आणि पहिल्यांदाच आपल्या मुंबईमध्ये असं चांगल्या पद्धत झाली त्यामुळं आणि चांगल्या पद्धतीने इथं आयोजन वगैरे केलेलं आहे.
आणि बरेच आता मुंबईतली पहिल्यांदाच अशी खूप बैल आहेत की पहिल्यांदा छकडी शर्यतीला उतरलेले आहेत, कारण मुंबईमध्ये आयोजन असल्यामुळे. काय?
हो हो, कारण की सगळ्यांना म्हणजे उत्सुकता होती तर पहिल्यांदाच आपल्याकडे मुंबईमध्ये असं मैदान होणार आणि ज्याला ज्याला वाटत बाबा माझा बैल त्या मैदानाला पळेल, ज्याला ज्याला इच्छा त्यांचे झाले.
हा. हा. आणि दादा, आता आपण बघितलं अख्ख्या भारतामध्ये कधी बैलगाडा महोत्सव झाला नव्हता आपला, म्हणजे तो 31 तारखेला आपल्या मुंबईमध्ये पार पडला आणि त्याला खूप स्त्रियांचा म्हणा किंवा प्रतिसाद खूप चांगला होता. काय सांगाल दादा?
हो नाही, चांगल्या पद्धतीत आपल्या म्हणजे मुंबईतील संघटने, बैलगाडा संघटनेने चांगल्या प्रकारे तिथं आयोजन केलं होतं आणि चांगल्या प्रकारे तो कार्यक्रम पार पाडला.
संघटनेने. आणि दादा, काय सांगाल अजून? आता आपण प्रश्न तर खूप विचारतो, पण तुम्हाला या व्हिडिओ मार्फत आज पब्लिक पर्यंत काय सांगायचं बैलाबद्दल किंवा कसं?
काय नाही, बैलाबद्दल तर काय नाही, आता पहिल्यांदाच आम्ही आलेलो आहे बैल घेऊन. आज बाकी अनिकेत हा तुम्हाला सांगेल बैलाबद्दल बाकीचे काय.
नमस्कार अनिकेत दादा.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या ना, कुठचं गाव वगैरे.
माझं अनिकेत देऊर नाव आहे.
हा.
मी विश्वदाचा मावस भाऊ आहे छोटा, आणि आम्ही राहायला कडाव गावातच असतो.
हा. आणि दादा, नाद कधीपासून तरी आपल्याला?
नाद गेले बरं, आम्हाला हा आजोबांपासून नाद आहे.
हा.
आमच्या आजोबांची गावठी दोन बैलं होती, तिथपासून आम्ही शर्यतीच्या क्षेत्रात आहे.
म्हणजे पिढ्यान पिढ्या नाद आहे.
पिढ्यान पिढ्या नाद.
तुम्ही कसं काय बैल कुठचा आवडते काय?
बैल आता सुरुवातीला आम्ही एका ईश्वर म्हणून एक खरेदी केली होती.
हा.
वासरू आदतमध्ये चांगला पळाला. आता नवीन आम्ही एक धनुष म्हणून एक वासरू घेतला आहे.
हा.
त्याचं मूल मालक आहेत कुणाल शिंदे म्हणून. आज त्यांनी एक दोस्ती खातीर म्हणायचं किंवा एक दादावरती प्रेम म्हणायचं तर दादाच्या नावावरती त्यांनी बैल पळवायचा किंवा दादाच्याच नावावरती सगळं काय असेल नियोजन ते प्रेमाखातीर त्यांनी केलेलं आहे सर्व.
हा. आणि दादा, आज धनुषने गट चांगल्या पद्धतीने आणि फरकाने पास केला, तर काय कसं वाटतं दादा?
धनुषचा बल पहिल्यापासून चांगला आहे.
हा.
मुंबईमध्ये त्यांनी जवळजवळ आता 20 ते 22 गुलाल घेतलेत बिनजोडला.
बिनजोडला.
डावी साईड पब्लिकने तो ठाम पळतो.
म्हणजे पब्लिकचा बैल आहे.
पब्लिकचा बैल आहे.
आणि दादा, त्याची प्रॅक्टिस कशी काय असते तरी?
प्रॅक्टिस म्हणजे आम्ही शक्यतो त्याला फेरा काढत नाही.
हा ना?
त्याचं काय असेल ते आम्ही मैदानातच करतो डायरेक्ट.
मैदानातच म्हणजे बिनजोडला जेवढी मैदान होतील तेवढी.
फेरा वगैरे आम्ही त्याला देत नाही शक्यतो. जे काय असेल फक्त ते मैदानातच त्याचं.
हा ना? भारीच बघा, छकडी शर्यतीमध्ये गट पास केला.
हो, आज खूप आनंद झालाय.
हा.
आज पहिल्यांदाच मुंबईमध्ये एक छकडी स्पर्धा झाली आहे. साईराजदादा पाटील यांनी चांगलं आयोजन केल्याबद्दल त्यांचे आणि सर्व मुंबईकरांना त्यांनी एक सुवर्ण संधी लाभून दिली, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
खरंच खूप भारी. आणि शेटना अजून दोन चार प्रश्न विचारूयात आपण. आणि तर मित्रांनो, आपल्या धनुष सोबत आज नाशिकचा मौजा आहे, त्याचे मालक आपल्या समोर आहेत. नमस्कार दादा, तर परिचय द्या ना तुमचा.
नमस्कार नमस्कार. मी आप्पा माने, आमचा मल्हार ग्रुप आहे 1555 नाशिक.
आणि कसं काय दादा, कधी आला तिकडे मुंबईला?
तशी बैल रात्रीच आले होते, मी सकाळी आलो.
आणि नियोजन कसं झालेलं काय पायऱ्याचं काय?
नियोजन आमचे छोटे बंधू आहे नाना माने आणि सचिन शेठ यांचं बोलणं झालं आणि यांनी ते नियोजन केलं दोन्ही बैलांचं एकत्र पळण्याचं.
हा. आणि याआधी मुंबईत कधी आलेला का बैल
याआधी बिनजोडमध्ये आलो होतो एक दोन वेळेस.
बिनजोडला?
हो.
आणि छकडी शर्यतला
छकडी शर्यतला घाटावर 5-7 वेळेस गेलोय, तिकडे गट पास केले त्यांनी, सीमेला गेलो.
घाटावर? है ना? आणि आज आपलं मुंबई महाराष्ट्र केसरी मानाचं मैदान, त्यात गट पास केला, कसं काय झालं आनंद?
आनंद झाला ना, कारण आम्हाला कसं तिकडं घाटावर जायचं म्हणलं खूप लांब पडतं, नाशिकवरून मुंबई जवळ आहे आणि हे पहिल्यांदा हे मैदान असं इथं भरतंय, याचा आनंद होतोय.
हा. है ना? आणि दादा, आता शर्यती आपल्या छकडी शर्यत आणि बिनजोड चालू राहतात, तर त्यामध्ये तुमच्याकडे कधीपासून आता मौजा आहे तो?
मौजा आत्ता मी एक 7-8 महिने झाले घेतला. याच्या अगोदर आपल्याला मल्हार बैल म्हणून होता, तर मल्हार नाव पहिलं त्यांनी गाजवलं, म्हणजे याच्या अगोदर मल्हार नाव कुठल्याच बैलाचं नव्हतं.
हा.
त्याच्यानंतर हा मौजा आला, हा घोड्या बैलात पळायचा आणि तो आपण घेतला, तो आता छकडीमध्ये पण पळतो आता.
तरी आता तुमच्याकडे किती वर्ष झालं दादा आहे बैल?
माझ्याकडं तर 7-8 महिने झाले आत्ता घेतला.
7-8 महिने.
हो हो, एक नंबर पळ आहे त्याचा, म्हणजे अजून त्याने म्हणजे आम्हाला निराश कधीच केलं नाही, आजपर्यंत नाही केलं.
पळ चांगला आहे ना दादा? खरंच खूप भारी आहे. आणि आणि दादा, आता नवीन पिढी या आपल्या या नादामध्ये खूप येत आहे, मग त्यांना तुम्ही काय संदेश द्याल आपल्या व्हिडिओवर?
काय नाही, बैल पळाले तर नाव होतं. बैलांचं निगा ठेवा, म्हणजे याच्यात काही हे करू नका, हे दावे करू नका. बैलांना जोपासा. कुठं गाडीने मार खाल्ला, बैलांना ताकद लावा, बैल पळवा. बैल पळाले तर आपलं नाव होतं.
खरंच. आणि दादा, आता नवीन पिढीला माहीत नसतं की आपण व्यवसाय करून यायला पाहिजे की कसं, काय सांगाल त्याबद्दल?
पहिले व्यवसाय करा, व्यवसाय करा. जनावरांना आपल्या त्यांना पोचता आलं पाहिजे, त्यांना खाणंपिणं आपण योग्य केलं पाहिजे. पहिले व्यवसाय करा, पैसे कमवा आणि मग शर्यत करा.
खरंच आहे दादा, म्हणजे पहिलं काम बघून आपण नाद केला पाहिजे.
हो हो काम बघून नाद करा.
खरंच खूप भारी दादा. आणि आज गटपास तर केलेला आहे आपल्या मौजा आणि धनुषने, तर त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धनुषने.
आणि तसंच सेमी आणि फायनल त्याने नक्कीच पास करून गुलालात राहावं अशा शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि खूप धन्यवाद दादा तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद.
मोरया! मित्रांनो, बघू शकता, हाच तो धनुष आहे आणि धनुष आणि मौजा असा पैरा असणार आहे आणि आज त्यांनी गट पास केलाय. कसं काय दादा, काय सांगताय, कसं वाटतं तुम्हाला आज?
आज आम्ही गटाला पहिल्यांदा आलो बैल घेऊन आणि गट पास केला, आम्हाला खूप आनंद झाला आज.
आणि संपूर्ण कडावकर फॅमिली
हा, संपूर्ण कडावकर.
सर्व मित्र परिवार बघू शकता त्यांचा, सगळे खंबीर आहेत. कसं काय दादा, आजचा आता सेमी आता लगेच थोड्या वेळात पुकारली आहे त्याची काय?
हा, सेमीची आता आमची 2 नंबरला सेमीमध्ये लागले, 4 नंबर गट तासाला.
आणि आज driver कोण असणार तरी?
Semi Nano driver, nano मामा.
nano driver असणार. भारीच बघा. आणि आजचं धनुषचं मैदान एकदम भारी होणार आहे. आता आपण धनुषला बघितलेलंच आहे, आता आपण मौजाकडे जाऊया, नाशिकच्या मौजा.
Okay okay, thank you.
मित्रांनो, बघू शकता, हाच तो नाशिकचा मौजा आहे आपल्या समोर आता आणि तो धनुष सोबत पळणार आहे, विशुदादा कडावकर यांच्या धनुष सोबत. दादा, तुमचं नाव काय म्हणलात?
अप्पा माने.
आज आता तुमची जी सेमी होणार आहे त्यासाठी मौजाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्कीच मौजा आणि धनुष आता गुलाल करतीलच आज.
धन्यवाद, धन्यवाद. हो, मौजाची खासियत अशी आहे की आतापर्यंत जेवढ्या शर्यत केल्या पूर्ण त्याला गाडी बांधून केलं. एक पण शर्यतीला त्याला असं मोकळा सोडलं नाही. पूर्ण प्रत्येक शर्यत त्यांनी गाडी बांधून केली, म्हणजे स्वतःच्या अंगावर गाडी बांधून शर्यत केली त्यांनी.
शर्यत केलंच म्हणजे स्वतः गाडी खेचतो जोरात.
हो, स्वतः गाडी खेचतो.
खरंच भारीच. आणि असं वाटतं की आजच्या मैदानात नक्कीच गुलाल करेल मौजा आणि धनुष, तर त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्कीच मुंबई महाराष्ट्र केसरी आज दोघं होतील.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you.